सरकारी यंत्रणेच्या भ्रष्ट आणि मनमानी कारभाराचा धक्कादायक प्रकार badlapur जवळच्या कासगावात उघडकीस आलाय. या ठिकाणी खासगी जागा मालकासाठी सरकारी पैशातून पूल बांधण्यात आल्याचा आरोप होतोय. संतापजनक म्हणजे या पुलाच्या एका बाजूला चक्क तारेचं कुंपण करण्यात आलंय. badlapur जवळच्या कासगावातील समर्थवाडीलगत एका ओढ्यावर लाखो रुपये खर्चून नवा पूल बांधण्यात आलाय. मात्र या पुलाच्या दोन्ही बाजूला कुठचीही शेती किंवा लोकवस्ती नाही. एका बाजूला वन खात्याची जमीन तर दुसऱ्या बाजूला खासगी जागा मालकाची जागा आहे. त्यामुळे शासनाचे लाखो रुपये खर्चून हा पूल नेमका कोणासाठी बांधण्यात आला असा सवाल मनसेचे स्थानिक पदाधिकारी राकेश टेंबे यांनी उपस्थित केलाय. या पुलावरून लोकांची तसंच वाहनांची ये जा होताना दिसत नाही. शिवाय पुलाच्या एका बाजूला चक्क जाळी बसवण्यात आली आहे. हा पूल जिल्हा परिषदेच्या माध्यमातून बांधण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. मात्र खासगी जागेसाठी अशा प्रकारे सरकारी पैशातून पूल बांधता येतो का, हाच खरा सवाल आहे. या ठिकाणी सरळ सरळ सरकारी पैशांचा अपव्यय केल्याचा आरोप होतोय. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी राकेश टेंबे यांनी केली आहे.
कासगाव गोरेगाव या दोन्ही ग्रामपंचायतच्या मध्ये बरोबर नाला आहे आणि त्या नाल्याला ब्रिज बांधलेला आहे. आपण जेव्हा उभा आहे हा ब्रिज बांधलेला आहे. कोणी बांधलं तेही माहिती नाही, महाराष्ट्र शा- शासनाचं आहे फक्त एवढं माहिती आहे. पी डब्ल्यू डीचं आहे का पंचायत समितीचं आहे ते तर उत्तर देत नाही. तर दोन्ही गावातले मिळून मी विचारले का मला पाच शेतकऱ्यांची नावं सांगा, ग्रामसभेमध्ये विचारलं तर स ग्रामपंचायतला किंवा ग्रामसेवकांना पाच शेतकऱ्यांची नावं सांगता नाही आली. तर बोलले एक शेतकऱ्याचं तरी नाव सांगा, तर एक शेतकऱ्याचं पण ना- नाव सांगता नाही आलं. मग हा शासनाचा एवढा मोठा निधी पन्नास लाखाच्या वरचाच असेल हा अंदाजे, तर हा शासनाचा एवढा पैसा का वेस्टेज घालवला? याच्यावरून साधी जनावर सुद्धा जाऊ शकत नाही. बाजूच्या कोणीतरी आता मागे पाहू शकता तुम्ही, जाली सुद्धा मारून घेतलेली आहे. तर सरकारी रस्त्याला अशी जाली मारू शकता का आपण? कुणाला असा अधिकार आहे का जाली मारण्याचा? तर याची चौकशी व्हायला पाहिजे, नक्की हा कुठल्या निधीतून आलेला आहे आणि कुणासाठी बांधलेला आहे. जर कुठल्याही शेतकऱ्याला जर उपयोग होत नसेल तर एवढा शासनाचा अमाप पैसा का वाया घालवता तुम्ही? तर याची चौकशी व्हायलाच पाहिजे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.